नमस्कार, मी सौ स्वाती चंद्रशेखर अदमाने. आज तुम्हाला एका साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन होईल अशा मंदिरात मी घेऊन आले आहे. मी आत्ता आहे अहम अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी भगवती देवीच्या मंदिरात. हे मंदिर शिर्डी शनी शिंगणापूर रस्त्यावर कोल्हार भगवतीपूर या गावात आहे आणि हे मंदिर साडेतीन शक्तिपीठांचं आपल्याला एकत्रित दर्शन देणारं असं हे मंदिर आहे. अर्थातच हे माझं माहेर आहे. माझ्या माहेरच्या मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर भगवती देवीचं मंदिर प्रवरा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. प प्रवरामाई अर्थातच पंचक्रोशीला सुफल संपूर्ण करणारी असं प्रवरामाईने खूप दिलं आम्हाला, खूप दिलं. माझ्या लहानपणापासून मला आठवतं आहे, बारा महिने वाहती ही नदी आहे आणि तिच्या तीरावर वसलेलं हे देवी भगवतीचं मंदिर. तर आता आपण मंदिरात जाऊन साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन घेऊया. ही मंदिराची प्रथम पायरी. जय अंबाबाई. अतिशय सुंदर सुबक कलाकुसर केलेलं असं मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार काही गेल्या काही वर्षांमध्ये झालेला आहे आणि पूर्वी हे मंदिर जुनं होतं. हेमाडपाथी पंथी ह्याची घडण होती मंदिराची, परंतु आता हे वेगळ्या धाटणीचं नवीन कलाकुसर केलेलं अतिशय भव्य, रम्य आणि मनमोहक असं मंदिर झालेलं आहे. माझे आईवडील सांगतात, पूर्वीच्या काळी मंदिर गावाच्या बाहेर होतं आणि पुजारी संध्याकाळची पूजा करून मंदिरात दिवा वगैरे लावून जात असत. परंतु आता गावातील वस्ती वाढल्यामुळे, लोकसंख्या वाढल्यामुळे मंदिर श शहराच्या मध्यवर्ती भागात आलेलं आहे. तर या मंदिरात साडेतीन शक्तिपीठे म्हणजे तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हारची कोल्हा भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता असे साडेतीन शक्तिपीठांचं हे मंदिर आहे. अशा दुहेरी कमानींनी सजलेलं हे मंदिर आहे. लहानपणापासूनच या मंदिराची प्रचंड ओढ आणि कोल्हारला आलेली प्रत्येक माहेरवाशीण मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आणि कोल्हारच्या प्रत्येक मुलीला, ऑलमोस्ट प्रत्येक मुलीला मंगळवारचा उपवास असतो जगदंबेचा. आम्हाला सगळ्या मुलींना अक्षरशः लग्नाच्या आधीपासूनच देवीचा उपवास आहे आणि अतिशय प्रसन्न असं हे मंदिर भगवती माता कोल्हार भगवतीपूर. तर चला फ्रेंड्स, आपण आता दर्शन करूया देवीचं आणि नंतर मी तुम्हाला या मंदिरातली सगळी आख्यायिका पण सांगते. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. भगवान गणेश आणि मंगल कलेश इथं प्रस्थापित आहेत. बघू शकता तुम्ही ही मंदिराची सोनेरी महिरप.
उदे गांबे भवानी आईचा उदो उदो. आणि देवीने मारलेला हा दानव तो पायाशी ठेवून आपल्याला मंदिरात प्रवेश करावा लागतो. तर या फ्रेंड्स, मी तुम्हाला आता देवीचं दर्शन घडवते आहे. ही सर्वात पिवळ्या साडीतली दिसत आहे ती आहे तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका माता, ही कोल्हारची भगवतीपूरची भगवती माता आणि ही वणीची सप्तशृंगी माता. असं हे अहिल्यानगर जिल्ह्यातील साडेतीन शक्तिपीठं एकत्रित असणारं देवीचं खूप सुंदर, मनमोहक आणि रम्य असं मंदिर आहे. आई भगवतीचा कोल्हार गावावर विशेष विशेष प्रसाद तिने दिलेला आहे. स देशभरातून, महाराष्ट्रातून अनेक भक्त इथे येतात आणि नवसाला पावणारी अशी जागृत देवस्थान हे आहे. तर ही देवी भगवती माता बघू शकता तुम्ही, साडेतीन शक्तिपीठं, तुळजापूरची तुळजा भवानी, माहूरची रेणुका माता, मधली जी देवी आहे ती कोल्हार भगवतीपूरची भगवती माता आणि ही वणीगडाची सप्तशृंगी माता. असं साडेतीन शक्तिपीठांनी या गावाला तिच्या आशीर्वादाचा प्रसाद दिला आहे. आपण आता जाऊया प्रदक्षिणा मार्गावर. मंदिराला दुहेरी कमान आहे आणि अतिशय स्वच्छ सुंदर असं आहे हे सगळं मंदिर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये खूप उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. अनेक मंडळी इथे घटी बसतात. घटी बसणं ह्याचा अर्थ देवीच्या मंदिरातच नऊ दिवस राहायचं, तिची सेवा करायची. तर त्या सर्व भाविकांना फराळ म्हणा, राहण्याची व्यवस्था वगैरे सर्व मंदिराच्या ट्रस्टतर्फे पुरवली जाते. तर लहानपणापासून ज्या देवीचा आशीर्वाद या आहे गावाला, ते मंदिर मी आज तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवत आहे. आणि आता या मंदिराची आख्यायिका मी तुम्हाला सांगते. तर इथून अगदी दोनशे पाचशे मीटरवर प्रवरा नदी वाहते. असं सांगितलं जातं की देवीच्या मूर्ती प्रवरा नदीमध्ये प्रवाहित होऊन आल्या होत्या पुराच्या पाण्यासोबत. तर इथल्या गावकऱ्यांनी, म्हणजे अर्थात ही खूप पूर्वीची गोष्ट आहे, काही शतकांची गोष्ट असेल कदाचित, तर ह्या नदीच्या पात्रामध्ये त्या देवीच्या मूर्ती वाहून आल्या होत्या आणि इथल्या ग्रामस्थांनी त्या परत प्रवरा माईत प्रवाहित करण्याचा प्रयत्न केला, पण तो परंतु त्या गेल्या नाहीत, त्या इथेच राहिल्या. मग हा देवीचा कौल आहे आणि तिला इथेच राहायचं आहे असं समजून ह्या देवींची इथे प्रतिष्ठापना करण्यात आली. पूर्वी जुनं मंदिर होतं आणि असं सांगतात की गावावर कुठलंही संकट आलं तर आई भवानी ती स्वतःच्या अंगावर घेते. एकदा कोल्हारमध्ये मुसळधार असा पाऊस झाला होता आणि खूप विजांचा कडकडाट वगैरे होता आणि गावावर वीज पडणार होती, तर ती वीज अंबाबाईंनी स्वतःच्या अंगावर घेतली आणि मंदिराच्या कलशाला विजेचा तडा गेलेला आहे. अशी भाविकांची भक्ती आहे तिच्यावर की गावावर येणारं संकट ती पूर्णपणे आपल्या स्वतःच्या अंगावर घेते. आजही खूप पाऊस आला आणि गावात जर पूर यायचा झाला तर प्रथम मंदिराला पाण्याचा वेढा पडतो आणि मगच गावात पाणी शिरतं. ॲक्च्युली मंदिर आहे थोडं खोल भागात, उंचवट्यावर ते नाही आहे, तरीही पुराच्या पाण्याचा मंदिरालाच प्रथमतः वेढा पडतो. माझं बालपण, जन्म, शाळा, शिक्षण सर्व काही इथेच झालेलं आहे. अशी ही कोल्हारची जगन्माता भगवती देवी. देवीचा नवरात्रीचा उत्सव अतिशय सुंदर असतो. नऊ दिवस भरपूर इथे कीर्तन वगैरे असे कार्यक्रम असतात आणि सुंदरच तो उत्सव असतो. संपूर्ण गावात लाइटिंग केलेली असते. कोल्हारच्या माहेरवाशिनी येतात देवीच्या दर्शनाला आणि पौष पौर्णिमा ते माघ पौर्णिमा अशी सव्वा महिना देवीची यात्रा असते. आता तुम्हाला स्पष्ट दिसत असेल अंबाबाईचं मंदिर. देवीच्या यात्रेचाही उत्सव अतिशय सुंदर असा संपन्न होतो. मला आज इतका आनंद होत आहे की मी माहेरी आले आणि माहेरच्या देवीचं दर्शन घेऊन तुम्हाला मंदिराचा व्हिडिओ दाखवत आहे. हा प्रदक्षिणा मार्ग आहे आणि इथे अंबाबाईला नेसवलेल्या साड्या विक्रीसाठी असतात. भाविक ते प्रसाद म्हणून घेऊन जातात, तर देवीचा प्रसाद म्हणून त्या इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि कोल्हारला प्रवरामाईचा तर वरदहस्त आहेच, परंतु लक तिचं रक्षण करणारी ही जगज्जननी भगवती देवी इथे तिच्या सर्व अस्त्रशस्त्रांसह प्रस्थापित झालेली आहे. हे देवीचं पाठीमागची बाजू आहे आणि इथं असं म्हणतात की नाणी चिटकवली तर जर ते नाणं आपल्या इकडे चिटकून राहिलं तर आपला नवस फळाला आला असं म्हणतात. आणि ह्या देवीची अशी ख्याती आहे की ही नवसाला पावतेच, हिच्या दारात मागितलेलं कधीही वायाला जात नाही. तो संकल्प, ती इच्छा पूर्ती होणार म्हणजे होणारच. आणि ह्याची प्रचिती कोल्हारवासियांना आहे, अर्थात मला सुद्धा आहे. असं हे साडेतीन शक्तिपीठाचं सुंदरसं मंदिर श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर तुमच्यासाठी. नवरात्र उत्सव खूप इथला सुंदर असतो. आणखी जगज्जननी अंबाबाई इथे तिच्या सर्व शक्तीसह प्रस्थापित झालेली आहे. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे थोडी गर्दी आहे, पण तरीही दर्शन खूप छान झालं. नवरात्र उत्सव खूप भव्य असतो. देवीची यात्रा सव्वा महिने चालते, तोही उत्सव खूप छान असतो. अशी ही कोल्हारला तिच्या वरद हस्ताने, तिच्या मायेने जपणारी जगज्जननी देवी भगवती माता.
असं होत नाही की कोल्हारच्या मुली माहेरी आल्या आणि देवीला आल्या नाहीत, असं कुठलीच मुलगी देवीचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. मंदिरात आले आणि सगळं बालपण आठवलं आणि हे सगळं तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. पूर्वी आमची शाळा मंदिरातच भरायची, अर्थात तेव्हा जुनं मंदिर होतं, आता हे नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. मंदिराविषयी जेवढी माहिती मला होती, कसं देवी इथे आली, कसं तिने इथे थांबलं, कसा विजेचा प्रहार स्वतःवर घेतला, पूर आला तर आजही मंदिराला आधी वेढा पडतो. अगदी पाचशे मीटर अंतरावर इथून देवीचं प्रवरामाई वाहते, तर ते पाणी पहिले मंदिरालाच पायरीला देवीला पूर्ण वळसा घालून जातं. पूर्वी हे मंदिर एका शेतात प्रस्थापित होतं, परंतु आता ते गावाच्या मध्यभागी आलेलं आहे. आणि इथे दुर्गा सप्तशतीचे नवरात्रीत पाठ होतात, त्याचं सुंदरसं नियोजन केलेलं असतं. सर्व भाविकांची येण्याची जाण्याची इथे दर्शनाची त्यांना सोय होईल हीही व्यवस्था केलेली असते. आणि आता मंदिर ट्रस्टच्या वतीने इथे राहण्याचीही सोय करण्यात आलेली आहे. तर आपण कधी आलात तर राहू शकता. नगर मनमाड हायवेवर अहिल्यानगर ते नगर मनमाड हायवेवर तुम्ही शिर्डी शिंगणापूर हा जेव्हा प्रवास कराल तेव्हा रस्त्यावरच देवी भगवतीचं हे साडेतीन शक्तिपीठाचं एकत्रित दर्शन देणारं मंदिर आहे. तर जगज्जननी सर्वांवर तिच्या कृपेचा आशीर्वाद ठेव. आई जगदंबा, तुझा आशीर्वाद सदैव आमच्यावर राहू दे. आणि हे जगन्माता, माहेरी आले त्याचा आनंद वेगळाच. माझे आई वडील मला इथे घेऊन आले आहेत. लहानपणापासूनच आम्ही या मंदिरात आहोत आणि खूप खूप आनंद झाला. तर हा सुंदरसा व्हिडिओ जगज्जननी अंबाबाईचा तुमच्यासाठी मला बनवता आला, ह्याचा आनंद खूप खूप आहे. पुजारी काकांनी परमिशन दिली, घ्या म्हणाले व्हिडिओ, काही नाही. तर तुम्ही शनी शिंगणापूर आणि शिर्डीला जर दर्शनाला जात असाल तर इथे देवीची भव्य कमान उभारलेली आहे. आत येऊन एक दहा मिनिटात तुम्ही दर्शन घेऊ शकता. साडेतीन शक्तिपीठं एकत्र असणारे जगज्जननी देवी भगवती मातेचं हे सुंदरसं मंदिर. आणि हा व्लॉग लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येत आहे. धन्यवाद. अंबा माता की जय.